आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, कापूस बाजार भावामध्ये वाढ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीला कापसाची किती आवक होत आहे आणि कापसाला किती दर मिळत आहे, त्याकरिता मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच मित्रांनो, तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या शेतकरी बंधू या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे कापसाचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती हिंगणघाट, आवक सहा हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती काटोल, आवक एकशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर मित्रांनो येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सिंधी सेलू, आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर सात हजार पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे सत्तेचाळीस रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर तीन सात हजार तीनशे एक रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आष्टी वर्धा, आवक तीनशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मित्रांनो शेवटची बाजार समिती आपल्याकडे देऊळगाव राजा, येथे आवक तीन हजार सातशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर सात हजार पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे आणि तुमच्या जिल्ह्यांचे बाजारभाव आपल्याला पुढल्या व्हिडिओमध्ये सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.